दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडफळीपाडा सिसा येथे सिसा केंद्रातील मुख्याध्यापक सहविचार सभा संपन्न झाली. आदिवासी समाजाचे कुलदैवत याहामोगी माता व विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती या दोन्ही महामातेच्या प्रतिमेचे पूजन केंद्राचे केंद्रीय प्रमुख माननीय श्री अनिल पाडवी, सर्व इतर मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर मीटिंग सुरू करण्यापूर्वी जन गण मन या भारतीय राष्ट्रगानाचे गायन करण्यात आले. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडफळीपाडा सिसा शाळेचे प्राथमिक शिक्षक श्री लालसिंग वळवी सर यांनी उपस्थित मान्यवर व केंद्रप्रमुख श्री अनिल पाडवी, सर्व केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक यांचे शब्दसुमनाने सहर्ष स्वागत केले व सभेची रूपरेषा सांगितली. श्री धीरसिंग वसावे सर यांनी सभेचे प्रास्ताविक केले. केंद्रप्रमुख श्री अनिल पाडवी सर यांच्या अध्यक्षतेखाली खालील विषयावर चर्चा करण्यात आली. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम नियोजन व धीरसिंग वसावे सर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एक शिक्षकांची समिती स्थापन करून घेतली. आधार अपडेशन, VSK बाबत, उडाईस कॅप्चर, MDM या विषयावर विशेष चर्चा करण्यात आली. तसेच क्रीडांगण स्थळाचे पाहणी करण्यात आली. वडफळीपाडा सिसा शाळेतील गुणवत्तेविषयी समाधान व्यक्त केले. सदर मीटिंगला केंद्रातील सर्व पदोन्नती मुख्याध्यापक उपस्थित होते. एकंदरीत सिसा केंद्रातील शालेय विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढीसाठी फोकस केले आहेत व शेवटी वंदे मातरम या राष्ट्रीय गीतांनी सभेची सांगता झाली. Akrani Express News साठी मगन वळवी, बिजरी प्रतिनिधी.